वो कैसा लेके करने का पता नहीं, वो बच्ची को ऐसा करे बोला।
अकेले गए सकता जी। हमको तो ये देखो, मैं देखी नहीं जी। मैं पूरा कहूँ पूरा डब्बा नहीं मिली जी। वो जाके देखे सकता वो क्या भी सकता हुआ घर में मौसी मैं देखी घर वहाँ देखी मेरा मैं कहूँ लेकर को पूरा डब्बा नहीं मिली। 1 बजे तक का ढूंढी मैं, मेरे को तो नहीं मिली जी। पुलिस को फोन करने में पुलिस चौकस कर वहाँ नहीं।
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करजगी येथे एका 4 वर्षीय चिमुरडीवर पांडुरंग सोमनिंग कळी वयवर्ष 45 या नराधमानं बलात्कार करून तिचा अमानुष खून केल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी घडली आहे. खुनानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता. याबद्दल अधिक माहिती अशी की करजगी येथे 4 वर्षांची चिमुरडी आजी आजोबांसोबत राहत होती. तिचे वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी येथे कामाला गेलेले, तर आई बाळंतपणासाठी बागलकोट जिल्ह्यातील मुधोळ या गावी आपल्या माहेरी गेलेली. त्यामुळे 4 वर्षांची ही चिमुकली आपल्या आजीसोबत करजगी येथे राहत होती. तर घराशेजारीच नराधम पांडुरंग कळी हा आईसह राहतो. पांडुरंग आणि त्याच्या आईचे नेहमीच चिमुकलीच्या आजीच्या घरी येणे जाणे होते. या दोन कुटुंबांची एकमेकांशी चांगली ओळखही होती. मात्र पांडुरंगाच्या आतला नराधम जागा झाला आणि त्याने 4 वर्षांच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा निर्घृण खून केला आहे. त्याच्या घरासमोर असलेल्या बदामाच्या झाडावरून पडलेले बदाम घेण्यासाठी चिमुरडी गेली होती. तेव्हा त्याने तिला खाऊ देऊन तिच्याशी खेळत असल्याचं भासवलं. त्यानंतर पत्रा शेडमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला. खुनानंतर चिमुरडीचा मृतदेह पोत्यात बांधून तो लोखंडी पेटीत लपवला. दरम्यान चिमुरडी बराच वेळ दिसेना म्हणून तिची आजी विचारपूस करू लागली. त्यावेळी नराधम पांडुरंग तिला घेऊन गेल्याचे शेजाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे आजी त्याच्या घराकडे गेली तेव्हा पांडुरंग पत्र्याच्या शेड समोर झोपल्याचे दिसले. त्याकडे विचारणा केली असता माहिती नसल्याचं तो म्हणाला. तसेच त्यानेही बालिकेला शोधण्यासाठी मदत करण्याचे नाटक केले. मात्र त्या बालिकेचा कुठेच शोध लागत नसल्यानं याबाबत नागरिकांनी उमदी पोलिसांना माहिती दिली.
माहिती मिळताच उमदी पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे हे पथकासह तातडीने घटनास्थळी दाखल झाले. क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी आसपासच्या परिसरात तपास मोहीम सुरू केली. शोधाशोध सुरू असतानाच पांडुरंग हळी या इसमाच्या पत्र्याच्या शेडमध्ये लोखंडी पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह पोत्यात भरून टाकल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर पोलिसांनी नराधम पांडुरंगला तात्काळ ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे आणि त्यांच्या पथकाने दाखवलेल्या तत्परतेमुळेच आरोपी गजाआड झाला. त्याबद्दल उमदी पोलीस स्टेशनचे अभिनंदन. बालिकेच्या खुनाची माहिती मिळताच परिसरात गर्दी जमली. नराधम पांडुरंग कळी याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा निषेध करण्यासाठी करजगी ग्रामस्थांनी काल दिनांक 7 फेब्रुवारी रोजी बंद पुकारले. त्यामुळे काल संपूर्ण जत तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. उमदी गावातील ग्रामस्थांच्या वतीनं भव्य मोर्चाही काढण्यात आला आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीचे निवेदन उमदी पोलीस स्टेशन येथे देण्यात आले. दरम्यान दिने करजगी येथील पीडित कुटुंबाला भेट दिली असता त्या चिमुकलीच्या आजीने एकच हंबरडा फोडला. चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराने आजीच काय, संपूर्ण कुटुंब आणि परिसर, नातेवाईक शोकाकुल दिसत होते. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बलात्कारी पांडुरंग हळी याच्या घरासमोर पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आला होता. ज्या घरात किंवा ज्या पत्र्याच्या शेडमध्ये या नराधमाने दुष्कृत्य केले ते घर पीडित कुटुंबाच्या पाठीमागे असून तेथे कोणी फिरकतही नसावा याचाच फायदा घेऊन नराधमाने चिमुकलीवर अत्याचार केले. बलात्कारी किंवा मारेकरी हा हिंदू मुस्लिम नसतो, तर ती एक वाईट प्रवृत्ती असते आणि तो एक नराधमच असतो. अशा नराधमाला फाशीशिवाय दुसरी शिक्षा नको अशी मागणी या परिसरातील समस्त ग्रामस्थांनी केली आहे. चन्नप्पा पट्टणशेट्टी यांनी आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. पीडित कुटुंबाला भेट देऊन त्यांचे सांत्वन करण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जत तालुक्याचे सेक्रेटरी हनुमंत कोळी, जनवादी महिला संघटनेच्या जिल्हा सदस्या आणि आशा वर्कर्सच्या जिल्हाध्यक्षा मीना कोळी ही आपल्या स्थानिक महिला कार्यकर्त्यांसह आले होते. हनुमंत कोळी यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून आरोपीला फाशी देण्याची मागणी केली आहे. तर मुलीचे आजोबा असलेले बेळगाव जिल्ह्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी फारुख जातकार यांनीही या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. तर याप्रसंगी उपस्थित असलेले कर्नाटकातील सामाजिक कार्यकर्ते मगदूम अली शेख म्हणाले, अशा नराधमांची कोणत्याही वकिलाने न्यायालयात बाजू मांडू नये, जेणेकरून समाजात वावरणारे असे नराधम अशा प्रकारचे दुष्कृत्य करण्यास धजावणार नाहीत. मोलमजुरी करणारे हे कुटुंब आधीच पोटाची खळगी भरण्यासाठी जीवाचे रान करत असताना आणखी दुःखाचे डोंगर कोसळल्यानं मोठ्या संकटात सापडलं आहे. त्यासाठी शासनानं आणि दानशूर व्यक्तींनी या पीडित कुटुंबाला भरीव आर्थिक मदत करावी असे आवाहन ग्रामस्थांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी केले आहे. या घटनेचा अधिक तपास उमदी पोलीस स्टेशनचे पोलीस करत असून संबंधित नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने होत आहे.
फांसी दो, फांसी दो! मिसबा के अत्याचार को फांसी दो, फांसी दो!